लहान सुष्टीनी सात तोळे दागिने केले परत. अवघ नऊ वर्ष असलेली सुष्टी प्रशांत मगदूम, सध्या राहणार सुर्वेनगर कोल्हापूर, मुळगाव कागल तालुक्यातील हळदी, ही आपल्या नातेवाईकांच्या सोबत रविवारी आंबा घाट येथे फिरण्यासाठी गेली होती. त्यावेळी तेथे जवळच पडलेल्या पर्सकडे तिचे लक्ष गेले. तिने ती पर्स घेऊन आपल्या आईच्या हातात दिले असता ती पर्स उघडून पाहिली असता त्यात सोन्याचे दागिने आणि सत्तावीस हजार रुपयांची रोकड मिळाली. ती पर्स ज्याची आहे त्याला परत देण्यासाठी सुष्टीने वडिलांच्याकडे हट धरला. वडिलांनी आपल्या पोलीस मित्रांच्या मदतीने करवीर उपअधीक्षक कार्यालयात संपर्क साधून सांगली येथे पंचशील नगरात राहत असलेली नजमा दिलदार अत्तार यांची असल्याचे समजले. त्यांच्याशी संपर्क साधून सोमवारी सकाळी सात तोळे दागिन्यांसह सत्तावीस हजार रुपये असलेली पर्स परत केली. नजमा यांनी आंबा घाटात फोटो काढताना पर्स विसरली होती. नजमा अत्तार या आपल्या नातेवाईकांसमवेत रविवारी दुपारी आंबा घाट येथे गेल्या होत्या. तेथे गेल्यावर एका दगडावर पर्स ठेवून फोटो काढत असताना पर्स तेथेच विसरून कारमध्ये बसून निघून गेल्या. त्यावेळी त्याच ठिकाणी मगदूम कुटुंबीय तेथे पोहोचले. त्यावेळी सुष्टीला ती पर्स सापडली. पर्सच्या मालकिणीचा शोध घेण्यासाठी सुष्टीच्या वडिलांनी मुंबई येथील आपला पोलीस मित्र राहुल पाटील यांना फोन केला असता त्यांनी करवीर पोलीस ठाण्यातील कॉ. योगेश कांबळे यांना या घटनेची माहिती दिली असता कांबळे यांनी ही माहिती पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांना दिली. त्यांनी ही माहिती जिल्ह्यातील पोलीस अधिकारी यांच्या ग्रुपमध्ये कळवली. यावेळी दागिन्याची पर्स विसरल्याची फिर्याद नजमा अत्तार या शाहूवाडी पोलीस ठाण्यात पोहोचताच सदरची पर्स ही सुर्वेनगर येथील मुलीला सापडल्याची माहिती मिळाली. दरम्यान पोलीस उपअधीक्षक क्षीरसागर यांनी नजमा अत्तार आणि सुष्टीच्या कुटुंबियांना कार्यालयात बोलावून दागिन्यांसह रोख रक्कम असलेली पर्स परत केली. पोलीस उपअधीक्षक क्षीरसागर यांनी सुष्टीचे आणि तिच्या कुटुंबियांचे त्यांनी दाखविलेल्या प्रामाणिकपणाचे कौतुक करून सुष्टीचे अभिनंदन करून अत्तार कुटुंबियांनी सुष्टीला तिच्या प्रामाणिकपणाबद्दल रोख बक्षीस देऊन कौतुक केले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.